श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळी? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जाओ ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी व्लॉग चॅनेलमध्ये. तर आज मी काही घरातलं काही कामाचा वगैरे व्लॉग तुम्हाला दाखवणार नाही आहे, स्वयंपाक वगैरे. तर आज मला एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि ती म्हणजे कसं होतं, जेव्हा आपली चॅनल नवीन असतं तेव्हा आपल्याला काय वाटतं की आपल्याला एक दोन किंवा एक दहा वीस असंच व्ह्यूज येतात, तर आपण प्रत्येकाच्या चॅनलखाली जाऊया आणि तिथे कमेंट करूया की तुम्ही मला सपोर्ट करा, मी देखील तुम्हाला सपोर्ट करतं. असं प्रत्येकाची एक भावना होते, आमची पण होते, माझी पण होते. पण असं काही त्यात गैर नाही आहे. पण यूट्यूबचं काही नियम असतात, त्यामुळे काय होतं, यूट्यूबच्या नियमामुळे नियमामध्ये बसेल हेच आपण करायला पाहिजे, नाहीतर आपली चॅनल काय राहणार नाही. तर माझं पण चॅनल डिलीट होऊ शकतं अशानं. तर काय झालं, सुरुवातीला जेव्हा मी हे चॅनल काढलं तेव्हा मी सुद्धा एक चॅनलला असं कमेंट केली होती, काजल असं लाईफस्टाईल असं काय तर त्या चॅनलचं नाव होतं. तर मी पण तिथं कमेंट केली, असं नाही की मी केली नाही, मी सुद्धा कमेंट केली होती, सपोर्ट करा, मी सुद्धा केले असं. पण ते चुकलं माझं. त्याच्यानंतर मी परत कधीच कोणाला असं चॅनलखाली जाऊन मला सपोर्ट करा किंवा मग सबस्क्राईब करा किंवा मी सबस्क्राईब केले असं काही कमेंट वगैरे केली नाही. त्यानंतर मला बऱ्याच कमेंट अशा येतात की चॅनल माझं अगदी नवीन आहे तरी बऱ्याच रोज असं कमेंट यायला लागलेत की मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले, मला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सपोर्ट केला आहे, तुम्ही देखील मला सपोर्ट करा. तर कसं आहे, आपण जाऊन त्यांचं चॅनल बघायचं, असं त्यात काही प्रॉब्लेम नाही, बघायचं आणि कमेंट करायची छान आहे असं वगैरे. किंवा तुम्ही असं देखील म्हणू शकता की माझं पण चॅनल आहे आणि तुमचे व्हिडिओ चॅनल पण तिथं सबस्क्राईब करा किंवा मला सपोर्ट करा, हे असं सांगणं हे यूट्यूबच्या नियमात बसत नाही, त्यामुळे ते चुकीचं आहे. आणि त्यामुळे काय व्हायला लागले, बऱ्याच जणांचे चॅनल हे डिलीट व्हायला लागले किंवा ज्यांचे चॅनल मोनिटाईज झाले त्यांचे डिमॉनिटाईज व्हायला लागलेत आणि काहींचे तर मोनिटाईज व्हायला सगळं व्यवस्थित आहे, पण ह्या अशा कमेंटमुळे त्यांचे चॅनल मोनिटाईजसुद्धा होत नाही. तर तुम्ही म्हणाल हिचं चॅनल नवीन आहे आणि ही काय सांगते, हिला काय माहिती, तर तसं नाही. माझा आणखीन एक चॅनल आहे नीता इजी शिलाई, त्याच्यावर माझे साडेतीन हजारच्या आसपास सबस्क्रायबर आहेत. ते ते चॅनल माझं मोनिटाईजसुद्धा झाले. ते चॅनल माझं दोन अडीच महिन्यामध्ये मोनिटाईज झालं आणि माझं तिसऱ्या महिन्यापासून पेमेंट देखील त्याला माझ्या मोबाईलमध्ये जमा व्हायला लागलेलं होतं. तर इतकं फास्ट ते चॅनल झालं. त्यावेळेस देखील मी कुणाला देखील असं म्हटलं नाही की मला सपोर्ट करा किंवा काय, पण काय मी काय असं पाहिलंच नव्हतं कधी की असं काय होतंय किंवा मी काय असं करायचं म्हणून केलंच नाही. पण ते माझं चॅनल लगेच मोनिटाईजच झालं, त्यामुळे मला असं काही हेच पडलं नाही की कुणाविषयी जाऊन असं म्हणावं की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा असं गरजच पडली नाही. पण ह्या चॅनलला काय झालं, व्लॉग चॅनल आहे आणि त्यामध्ये त्यात काय झालं, मी रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकतच होते आणि कधी कधी काय व्हायला लागलं, ह्यांची पण मिस्टरांची तब्येत थोडी खराब असल्यामुळे आठ दिवस मी हॉस्पिटलमध्ये होते किंवा असं काय तर कारणामुळं घरातलं कसं होतं, काही कारणामुळे काय काय व्लॉग चुकतात, म्हणजे टाकायचं राहतात किंवा आजचा दिवसाचा आजच टाकायचा, मग आजचा दिवसाचा शूटच नाही केला, मग टाकलाच नाही. शिलाईचं कसं होतं, किती तर भरपूर आपण ब्लाऊज हे केले असतं, आज हा टाकला उद्या तो टाकला किंवा आजच व्हिडिओ केले दोन चार ब्लाऊजांचं ते चार दिवस टाकले तर ते चालतात. पण व्लॉगचं तसं नाही, आज शुक्रवारचा आज केला आहे तर आज काय तर आहे किंवा संकष्टी आहे किंवा काय आहे, ते त्या त्या दिवशीचं त्या त्या दिवस सांगून तुम्हाला टाकावं लागतं. त्यामुळे त्यात मी काय झालं, मी एकदाच कमेंट केली होती, पण मला असं वाटलं कमेंट करून काही उपयोग नाही. आणि कसं आहे, कमेंट जर आपण केली तर त्याच्यात फक्त आपलं नुकसान आहे, फायदा काही नाही. कारण परवा काय झालं, माझ्या ह्या जे व्लॉगचे चॅनल आहे त्याच्यावरती एक ताईनी कमेंट केल्या होत्या की मला सपोर्ट करा, मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे असं. मग मी पण त्यांच्या चॅनल जाऊन सबस्क्राईब केलं, तर मी काही त्यांना अशी सपोर्ट करा अशी वगैरे काही कमेंट केली नाही, फक्त त्यांचे व्हिडिओ छान आहेत वगैरे असं कमेंट केली. आणि काय झालं, त्याच ताईंना कदाचित माझं शिलाईचं चॅनल सापडलं असेल, म्हणजे ज्या खाली वगैरे आलं असेल त्यांना कळलं की ते माझं चॅनल आहे. मग त्यांनी काय केलं, त्याच्यावर पण एकदा दोनदा असं छान आहे असं कमेंट केलं, तर त्यात काही प्रॉब्लेम नाही. पण एकदा काय केलं त्यांनी, मी व्हिडिओ टाकला, जस्ट टाकला, अजून मी त्याचं डिस्क्रिप्शन वगैरे लिहित होते. आता कधी कधी काय होतं, व्हिडिओ लगेच अपलोड होतो, मग मी लगेच त्याला अपलोड केला, पब्लिक केलं, डिस्क्रिप्शनमध्ये लिहित होते, तितक्यात त्या ताईंचं मला कमेंट आली छान म्हणून आणि लाईक आला. आणि मज्जा यामध्ये काय झाली सांगा, व्ह्यूज आला नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजू शकता, म्हणजे त्यांनी व्हिडिओ बघितलाच नाही, फक्त डायरेक्ट लाईक केलं आणि कमेंट केली छान आहे. छान आहे म्हणायला काय लागतं, व्ह्यूज आलाच नाही. मग असे सबस्क्राईब आपल्याला कशाला हवेत? आपल्याला हे कधी मिळणार आहे पेमेंट किंवा आपलं चॅनल मोनिटाईज कधी होणार आहे, जेव्हा आपला वॉच टाईम वाढेल,
लोक आपलं व्हिडिओ बघतील.
तेव्हा ते आपलं चॅनल वाढत जाणार आहे हळूहळू. तर हे असे सबस्क्राईबर आपल्याला नको आहे, तुम्हाला पण नको आणि मला पण नको. कारण अशानं काय होतं, व्हिडिओ बघणार नाही, फक्त तुम्ही जाणार आणि खाली कमेंट करणार आणि लाईक करणार, त्याचा फक्त लाईक जास्त दिसायला दिसणार आहे. आणि कमेंट कमेंटचा आणि लाईकचा काहीही उपयोग नाही. फक्त लाईक कशासाठी असतात, त्याच्यामुळं आपल्या चॅनलकडे लोक अट्रॅक्ट होतात, अरे बापरे ह्याला इतके लाईक आहेत, मग व्हिडिओ छान असेल, हे एवढंच आहे. त्यामुळे असं काही करू नका. जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ बघा, चांगली छान कमेंट करा, सबस्क्राईब करा किंवा सपोर्ट, असं काही कमेंट करू नका, कारण त्यामुळे तुमचे देखील चॅनल डिलीट होऊ शकतात, माझे देखील चॅनल डिलीट होऊ शकतात. त्यामुळे मी आता इथून पुढे तरी कोण मला सबस्क्राईब करा वगैरे असं म्हटलं तर मी काही त्यांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करणार नाही, कारण मला माझं चॅनल ठेवायचं आहे, मला माझं चॅनल डिलीट करायचं नाही. आणि तुम्हाला देखील तुमचं चॅनल व्यवस्थित ठेवायचं असेल तर प्लीज असं करू नका. आणि जे सबस्क्रायबर स्वतःहून येतात, म्हणजे ज्यांना म्हणजे सबस्क्राईब करा किंवा ज्यांना आवडते म्हणून जे आपले व्हिडिओ बघतात ते कंटिन्यू राहतात, कधीच ते अनसबस्क्राईब करत नाही. त्यातले चुकून मला वाटते शंभरातला एखादा अनसबस्क्राईब करत, पण तसे करत नाहीत. पण हे काय व्हायला लागले, अशा पद्धतीने जे आपण सबस्क्राईब करा आपल्याला आवडत नाही, तो विषयच आवडत नाही. समजा कुणाचं माझं शिलाईचं चॅनल आहे आणि कोणतर असं प्रोफेशनल काहीतरी नोकरी वगैरे करते, त्यांना शिलाईशी काय घेणं देणं, त्यांचं त्यांनी स्वतः छान कमवतात, फक्त त्यांचं चॅनल आहे यूट्यूबला. मग माझं चॅनल चालावं म्हणून मी जर त्यांना जाऊन कमेंट केली माझं चॅनलला सबस्क्राईब करा मी पण तुम्हाला करते, मग त्यांनी करतील आणि का उपयोग आहे, पण त्यांनी बघणारच नाहीत, कारण त्यांना शिलाईमध्ये काय इंटरेस्ट आहे, काहीच नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ते ते व्हिडिओ बघत राहतात. आणि कसं असतं, समजा कुणा शिलाईमध्ये इंटरेस्ट आहे तर एखादं मोठं सबस्क्रायबर, जास्त सबस्क्रायबर असणाऱ्या त्या यूट्यूबरचं चॅनल ते बघत असले तर कधी कधी तर त्यातनं आपले छोटेसुद्धा खालच्या साईडला येत राहतात. त्यामुळे ते कधी तर क्लिक करून बघतात आपलं थंबनेल वगैरे चांगलं असेल तर असे आपले सबस्क्रायबर वाढतात. हे अशा पद्धतीने दुसऱ्यांच्या व्हिडिओखाली जाऊन सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा अशाने आपले चॅनल मोनिटाईज होणार नाही. त्यामुळे प्लीज माझ्या तरी चॅनलमध्ये असं कोणीही मला सबस्क्राईब करा मी तुम्हाला केले असं करू नका. मला नाही एखादा सबस्क्राईब कमी झाला तरी चालेल, पण असं काही करू नका, कारण त्यामुळे माझंच नाही तर तुमचं देखील नुकसान होणार आहे. तुमचं देखील चॅनल अशा पद्धत जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं चॅनल वाढवायचं असेल तर प्लीज असे कमेंट करू नका. तुम्ही माझ्या या चॅनल खाली जाऊन बघू शकता, प्रत्येक व्हिडिओ खाली असं आहेत मी तुमच्या ह्याला केले, तुम्ही असे बरेच कमेंट आता आहेत, तुम्ही बघा. मी एक दोन चार दिवस झाले तशा ज्या कमेंट आहेत त्या कदाचित मी डिलीट करून टाकेन, कारण अशा कमेंट नको आहेत. एखादं वेळेस सबस्क्रायबर माझे कमी झाले तर चालतील आणि माझे काही व्हिडिओ बऱ्यापैकी चालतात. माझं चॅनल नवीन आहे त्यानुसार मला पन्नास साठ जर व्ह्यूज येत असले तरी मला इतकं काही वाईट वाटत नाही, कारण मी अनुभव घेतला आहे की व्ह्यूज कसे वाढतात आणि काय ते हळूहळू माझे वाढतील. मला स्वामी समर्थांच्यावर विश्वास आहे आणि त्यांच्यामुळे माझे चॅनल देखील झालेत. तर तुम्हाला मी कधी तर सांगेन की स्वामी समर्थांच्यामुळे माझं आयुष्यात किती बदल झाला आहे आणि मला काय काय मिळाले ते. आणि असं पण नाही की मी खूप सेवा वगैरे स्वामी समर्थांची केली, कामधंदा सोडून सगळं, काही नाही. मला स्वामी समर्थांच्याबद्दल म्हणजे फक्त ऐकून होते, पण काही माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल भक्तिभाव काही नव्हता. पण त्यांनी स्वतःहून मला ओढून बोलवल्यासारखं झालं. तर ती एकदा मी तुम्हाला ती स्टोरी तुम्हाला मी एकदा सांगेनच एखाद्या व्हिडिओमध्ये. तर आता आपला जो विषय आहे तो आहे कमेंटचा. तर प्लीज मी आणखीन एकदा सांगते की अशा पद्धतीने माझ्या तर चॅनलखाली तुम्ही कुणाच्याच करू नका, तुमच्या देखील चॅनलला धोका आहे, पण माझ्या तर चॅनलखाली असं काही कमेंट करू नका की मी तुम्हाला सबस्क्राईब केले. तुम्हाला तुम्हाला खरंच जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही बघू शकताय, पण अशा पद्धतीने काही लाईक आणि सबस्क्राईब मला करू नका. आणि तुमच्या देखील चॅनलवर जर कोण करत असेल तर त्यांना सांगा की अशा पद्धतीने सबस्क्राईब करू नका म्हणून, कारण तुमचं चॅनल धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर म- मी तर आता वेळेवर जायची झाले आणि तुम्ही पण व्हा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.